अर्थमंत्री ajitpawar माळेगाव कारखान्यासाठी 500 कोटी रुपये कुठून देणार आहेत? ठाकरेंच्या पठ्ठ्यानं विषय तापवला. माळेगाव साखर कारखान्याच्या निकालाकडे बारामतीच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीचे निकाल आता स्पष्ट होऊ लागलेले आहेत. अजित पवारांनी पूर्ण ताकद पणाला लावत ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. आता या निवडणुकीत अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलची विजयाकडे वाटचाल सुरू असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार SANJAY RAUT यांनी अजित पवारांना अडचणीत आणणारा सवाल केला आहे. खासदार SANJAY RAUT यांनी बुधवारी दिनांक 25 पत्रकार परिषदेत राज्यातील विविध मुद्द्यांवर रोखठोक भाष्य केले आणि यावेळी त्यांनी बारामती साखर कारखान्याच्या निवडणुकीवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधलेला आहे. राऊत यांनी म्हटलेलं आहे, सामाजिक न्याय विभागाचा पैसा तुम्ही वळवत आहात, मग निवडणुकीआधी माळेगाव कारखान्याला 500 कोटी रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. एका कारखान्याला जिंकता यावं हा भ्रष्टाचार आहे. मी 500 कोटी रुपये घेऊन येतो, मला मत द्या, यावर कार्यवाही व्हायलाच हवी. हा भ्रष्टाचार असून devendrafadnavis यांनी ajitpawar यांना जाब विचारायला हवा, तसंच त्यांच्यावर कारवाई करायला हवी असंही राऊतांनी म्हटलेलं आहे.
सामाजिक न्याय विभागाचा निधी आपण वळवताय, पैसे नाहीत म्हणून लाडक्या बहिणीसाठी. मग माळेगाव कारखान्याला आपण 500 कोटी रुपये द्यायचं जे वचन दिलेलं आहे निवडणुकीच्या आधी, एका कारखान्याला माळेगाव कारखाना निवडणुकीत जिंकता यावं हा भ्रष्टाचार आहे, हे करप्शन आहे, ही लालूच आहे. मी 500 कोटी रुपये घेऊन येतो हे राज्याचा अर्थमंत्री सांगतोय एका कारखान्यासाठी आणि मला मतं द्या सांगतोय. ह्याच्यावरती कायद्यानं कारवाई व्हायला पाहिजे. हा भ्रष्टाचार आहे. devendrafadnavis, अजित पवारांना जाब विचारा, कारवाई करा त्यांच्यावर.
Bureau report, SBN Marathi.